शिरीषकुमार कोतवाल यांनी आज आपल्या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष उबाठा गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांच्या वडाळी भोई गटात प्रचाराचा झंझावात दौरा करत प्रत्येक गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार सभा घेतल्या. यावेळी शिरीषकुमार कोतवाल मागच्या वेळेस आमदार असताना त्यांच्या कार्यकाळात झालेल्या कामाबद्दल माहिती देत गावातील ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व गेल्या दहा वर्षात कोणत्याही प्रकारे विकास झाला नसल्याने यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल यांना भरघोस मतांनी विजयी करू असा निर्धार यावेळी नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मतदारसंघाचा आमदार हा आपल्या विचाराचा महाविकास आघाडीचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी झाला पाहिजे, ही विनंती मला तुम्हाला या प्रसंगी या ठिकाणी करायची. आणि महत्वाची विशेष गोष्ट म्हणजे हे माझं गाव आहे. माझं गाव असल्या कारणानं आपली जबाबदारी जास्त आहे. जे कोणी लोक आपल्यातून या ठिकाणी गद्दारी करून गेले असतील, डॉक्टर साहेब, ज्यावेळेस तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी होती ना, त्यावेळेस माझ्या सगळ्या शिवसैनिकांनी सगळे जोडे बाजूला ठेवून तुमच्याशी आम्ही प्रामाणिक राहिलो, तुमच्या पक्षाला आम्ही प्रामाणिक मतदान केलं आणि तुमचे लोक आमच्याशी आज गद्दारी करताय, हे मनाला कुठंतरी वाईट वाटतंय. तुमचे लोक पक्षाशी गद्दारी करताय. रामभाऊ तात्या, तुमच्या हजार वेळा मी पाया पडेल, खरे राष्ट्रवादीचे पाईक तुम्ही आहात या गावातले. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला अध्यक्ष केलं ना, मला आनंद वाटला. या व्यक्तीचा सगळ्यात पहिले मला फोन आला, दादा नालायक वागतील त्यांना नालायक वागू द्या, हा रामभाऊ तात्या तुमच्या सोबत या ठिकाणी मतं मागायला येणार आहे. अशा पद्धतीचं राजकारण करताय तुम्ही आणि आमच्या बदनाम्या आमच्या बदनाम्या करताय. कसे विकले गेले, काय गेले, संपूर्ण तालुक्यानं या ठिकाणी पाहिलंय. अरे तुम्हाला पाठिंबाच द्यायचा होता ना, तालुक्यात अनेक अपक्ष उमेदवार होते. जर तुम्हाला शिरीष कोतवाल नावाची अलर्जी असेल, त्यांच्या पाठीमागे का नाही गेला तुम्ही? का तुम्ही त्यांच्या पाठीमागे गेला नाही? का तुम्ही दुसऱ्या अपक्षाच्या पाठीमागे गेला? कोतवाल साहेब त्यांच्या भाषणात सांगतील का हे कुठं गेले म्हणून. परंतु मला एक विनंती करायची, आपल्याही गावाची इज्जत तुमच्या हातात आहे. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून जिल्हाभर मिरवत असताना आपल्या गावामध्ये जर आपण कमी पडलो तर याच्यापेक्षा दुसरं वाईट काही असणार नाही. म्हणून मला तुम्हाला या ठिकाणी विनंती करायची. आणि आपण का या बदलासाठी आलो, का आपण या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, तर खऱ्या अर्थानं मागच्या काळात शेतकरी म्हणून असेल जी आपली अवहेलना या ठिकाणी झाली, अनेक आंदोलनं आपण या ठिकाणी केली. ते आंदोलनं करीत असताना या सरकारनं आपल्याकडे एकाही बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बघितलं नाही. काय अवस्था करून ठेवली हो. आज ज्यावेळेस माझ्याकडे मी सरपंच असल्या कारणानं मिलिटरीमध्ये जाणारा पोरगा ज्यावेळेस सह्या घ्यायला येतो ना, त्यावेळेस सगळ्यात मनाला हे वाईट वाटतं का भाजपला मत देऊन आपण सगळ्यात मोठं पाप केलंय म्हणून.
आपल्या ग्रामीण भागातल्या तरुण मुलांना एकच क्षेत्र शिल्लक राहिलं होतं शेतकऱ्याच्या मुलांना, की कष्ट करायचं, रस्त्यानं पळायचं, देशाची सेवा करायची आणि ती एक नोकरी फक्त या ठिकाणी राहिली होती. ती एक अपेक्षा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना राहिली होती आणि तिची काय अवस्था करून ठेवली हो. चार वर्षासाठी तुम्ही अग्निवीर म्हणून त्यांना देशाच्या सेवेमध्ये घेणार आणि चार वर्षानंतर त्या मुलाचं आयुष्य काय, त्या परिवाराचं आयुष्य काय? तो मुलगा देशाच्या सीमेवरती जर गेला आणि बरं वाईट जर काही झालं तर त्याच्या घरच्यांना एक रुपयाची.
तुम्ही आज तीन वेळा आम्ही तुम्हाला मदत केली, त्यावेळेला शिरीष कोतवाल चांगला. आणि निवडणूक संपली का? मागच्या वेळेला तुम्ही आमच्यावर होता ना, मला मदत केली ना, मी नाही म्हणत नाही ना. ओ मग आठवा सुखदेव पाटील तुम्ही जरा, की ज्या वेळेला या धोडंब्या रस्त्यासमोरचा अंडरपास करायचा होता त्यावेळी मी तुमच्या गावामध्ये मंदिरात आलो. अहो मी आल्यानंतर माझ्या खुर्च्या सुद्धा बसायच्या काढून घेतलं तुम्ही, बरोबर ना सो-, सोपानराव? का रे बा, तालुक्याचा आमदार तुमच्या गावाला येतो, तुमच्या गावातल्या लोकांची मागणी असते की आम्हाला धोडंब्या रस्त्यासमोर रस्ता पाहिजे, एक रस्ता आम्हाला शिंदे रस्त्यासमोर पाहिजे. हे दोन अंडरपास करून दिले शिरीष कोतवालांनी आणि त्या कामाच्या पूर्वतयारीची बैठक घ्यायला मी तुमच्या गावात आलो. तुम्ही, अ, जर तू काय हा माईक आणि काय खुर्च्या काढून नेल्या का नाही? ताडपत्री सुद्धा उचलून दिली. हे म्हणे भाऊ, म्हटलं जाऊ द्या, खालीच बसू. अरे मी सर्वसामान्य शेतकरी आहे, तुमच्यासारखा आदोपरी नाही आहे, खानदानी आहे, खानदानी आहे. खाली बसलो. विलासराव देशमुख त्या काळामध्ये त्यांच्याकडे एक सहा महिन्यासाठी रस्त्याचं खातं आलं होतं आता गडकरींकडे त्यांच्याकडे, आणि त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला खासदार होते हरिश्चंद्र चव्हाण. त्यांना म्हटलं चल रे आपण जाऊ. हरिश्चंद्र चव्हाण म्हणे भाऊ ते काम होणार नाही, मी काही येत नाही. आणि मला आत्मविश्वास होता की जर मी विलासराव देशमुखांना काम सांगितलं तर विलासराव देशमुख माझं काम ऐकतील. मी रात्री साडेनऊला त्यांच्याकडे गेलो, चिठ्ठी पाठवली, अरे कोतवाला बोलव त्याला पटकन. कारण अपक्ष जेव्हा मी उभं राहिलो ना, मला जे अर्थबळ आणि पाठबळ दिलं होतं ना डॉक्टर, त्यांनी ते देखील सांगितलं पाहिजे. आणि त्यांना सांगितलं की असं असं काम हे झालं पाहिजे. अरे दीडशे म-, मीटरच्या नवीन बोगदा कसा देणार मला माहिती नाही, ती नेमकं निकषात बसवा, परंतु माझ्या चांदवड तालुक्यातल्या वडाळी गावची, शिंदे गावची आणि धोडंबे गावची ही प्रामुख्यानं मागणी आहे, ते मला काम पाहिजे. त्यांनी एका चुटकी सरशी मंजूर करून दिले, दोन दोन अंडरपास एका वेळेला झाले की नाही? तसाच उमराणे देखील अंडरपास त्याच वेळा झाला. आज मी एकदा त्यांना भेटायला गेलो, नवनाथच्या दुकानामध्ये तिथे बसलो. भाऊ आमचं काही म्हणणं नाही, निवडणुकीचं तिकीट ज्याला मिळेल त्याच्यावर आम्ही राहू. म्हटलं चला बा, काय हरकत नाही, वाद मिटला. परंतु निवडणुकीचं तिकीट ज्यावेळेला जाहीर झालं त्यावेळेला खंडीच्या वर्णामध्ये लघुशंकांना हित निघाले. अरे जर तुम्हाला कोतवालांचा राग आहे ना, द्या ना चांदवड तालुक्यातल्या दुसऱ्या अपक्षांना पाठिंबा. कशाला चांदवड तालुक्याची अस्मिता तुम्ही विकता? प्रत्येक गावागावात जाऊन तुम्ही सांगितलं होतं की यावेळेला चांदवड तालुक्यातला आमदार निवडून आला पाहिजे म्हणून. मग आता का तळी उचलतात त्यांचे? का मलिदा मिळाला का काय तुम्हाला? या गोष्टी देखील खुलासा करा. चांदवड तालुक्याची जनता गेल्या दहा वर्षापासून तरसते. इथं बसले एका माणसाने सांगावं की तुमचा ट्रान्सफॉर्मर जळाला, आमदार तुमच्या कामाला आला, तुमचं तहसीलमध्ये काम आहे, तुम्ही त्याला भेटले, तुमच्यासाठी फोन केला, त्यांनी मदत केली, प्रांताकडे काम आहे, त्यांनी तुम्हाला मदत केली, कलेक्टरकडे काम आहे, त्यांनी तुम्हाला मदत केली. आहे असं एखादं उदाहरण? अरे मग शरम करा ना थोडीफार. तालुक्याच्या जनतेशी द्रोह करू नका. जर या जनतेचं जर डोकं फिरवलं ना, तुम्हाला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. मला तुमच्यावर टीका टिप्पणी करण्याची गरज नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यावर टीका टिप्पणी करतायत त्याचं मी उत्तर आज या प्रसंगी देतोय. आणि वेळ पडली ना तर परत या ठिकाणी जाहीर सभा घेऊन देईन. दहा वर्ष जनता पिचली हो. मला तुम्ही सांगा, पुणे गावचं पाणी दोन हजार चौदा मध्ये आपण ऑगस्ट महिन्यामध्ये कुठे नेलं होतं? गोशाळेच्या पुढे. आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस हा काळ लागला पुढे पाणी जाण्यासाठी. मग तुम्ही काय भीतीला रोमडा लागत होते का दहा वर्ष? मला तुम्ही सांगा, राहुल आहेर आमदार होते बरोबर? केदा आहेर राहुल आहेरचे भाऊ, ते देवळ्याचे आमदार होते. आणि दुसरे आपल्याकडचे आप्पा म्हणजे डॉक्टर कुंभारडे, हे त्यांच्याच गाडीत बसून फिरत होते. मग जर तुम्ही तिघं एकत्र दहा वर्ष फिरले आणि आज तुम्ही एका एकमेकावर चिखलफेक करता, का बरं? काही मलेद्यावरनं भांडणं झाले काय तुमचे? हा, मला मी नेमकी गंमत समजत नाही. दहा वर्ष एका गाडीत फिरले आणि आज काय झालं अचानक? शंभर टक्के काहीतरी वाट्या हिश्श्यावरून यांची वाद झाल्याशिवाय राहत नाही. अरे शरम वाटली पाहिजे तुम्हाला. तो आमदार या ठिकाणी दहा दहा वर्ष काम करतो आणि भाडगाववाडीपासून परसूरपर्यंत पाणी जायला दहा वर्ष लागतात. पटतं का तुम्हाला? तुम्हाला आठवत असेल दोन हजार तेराला रात्री दीड वाजेला या कालव्यावर मी फिरत होतो का नाही? आठवा जरा तुम्ही. थंडी वाजत होती, स्वेटर नव्हती, कोणीतरी गोधडी आणून दिली, ती गोधडी पांघरून फिरत होतो. का? तर मला देखील वाटतं की माझ्या तालुक्यातला शेतकरी पाण्याच्या बाबतीमध्ये समृद्ध झाला पाहिजे म्हणून. पाणी वाढलं ना आता, मग राहिलेल्या पाटचाऱ्यांचं काय? का बरं राहिलेल्या पाटचाऱ्या करत नाही?
आपण मागच्या काळामध्ये केदराई धरणाच्या आजूबाजूला एक काळडोह नालाचा आणखीन एक त्या ठिकाणी मायनर टँक करण्याचा प्रस्ताव मंजूर करून ठेवला आहे. दहा वर्षामध्ये त्याची सुरुवात का नाही झाली हो? मग तुम्ही तिघच फिरायचे ना, नाना, दादा आणि आप्पा, म्हणजे डॉक्टर दौलतराव आहे, केदा आहे आणि आपले डॉक्टर कुंभाडे साहेब. मग तुम्हाला आज कोणता नैतिक अधिकार आहे की चांदवड तालुक्याच्या आणि देवळा तालुक्यातल्या जनतेकडून जाऊन मत मागायचं, यांना नैतिक अधिकार आहे? आणि मला हेच तुम्हाला या निमित्तानं सांगायचं, ही मंडळी आहे ना, ही संधी साधू मंडळी आहे. आणि चांदवड तालुक्यातले कादवा कारखान्याचे चारही संचालक विरोधात काम करताय. मग आता काय देवळा तालुक्यातून उचलणार कादवा का जाळायला, आपलं गाळायला का बरं? कादवा कारखान्याच्या संचालकांना असं वाटतं की महाविकास आघाडी झालं, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊ म्हणून येऊ येऊ नये म्हणून एका बाजूला सांगायचं आम्ही शरद पवार साहेबांचे पाईक आहे, आणि जो शरद पवार साहेब चौऱ्याऐंशीव्या वर्षामध्ये देखील म्हणताय की माझा शेतकरी जर सुखी करायचा असेल, समाधानी करायचा असेल, ती भाजपाची राजवट हाकलली पाहिजे म्हणून, आणि त्यांची पाईक अशा पद्धतीने वागताय. याचा अर्थ या वयोवृद्ध माणसाची देखील फसवणूक करताय. नावापुरतं शरद पवारांचं नाव वापरतात आणि इतर वेळेला पवार साहेबांच्या विचाराशी आणि पवार साहेबांशी द्रोह करताय. खरं खोटं द्रोह करताय ती मंडळी. मग काय तुमचा तरी गावाच्या जडणघडणीमध्ये संबंध आहे, आमचा तरी संबंध आहे शिरीष कोतवाल म्हणून माझा, शिरीष कोतवाल म्हणून माझा या गावाच्या जडणघडणीशी संबंध आहे गेल्या पस्तीस वर्षाच्या चाळीस वर्षापासून. आणि तुम्ही देखील ज्या ज्या वेळेला मी तुमच्याकडे आलो पत्र पसरून, त्यावेळेला भरभरून मताचं दान माझ्या पत्रामध्ये टाकलेलं आहे, हे मी विसरलो नाही. त्यावेळेला चंदू दादा सरपंच होते, गावाला प्यायला पाणी नव्हतं, केंद्रामध्ये पाणी राहिलं नव्हतं. माझ्याकडे ती तुमच्या गावची काही प्रमुख मंडळी आली आणि मला म्हणे आम्हाला प्यायला पाणी पाहिजे. कुठल्या निधीतनं घ्यायचं ही पंचायत होती. तहसीलदार बोलता बोलता मला म्हणाले, नाही नाही माझ्या पीने मला बोलता बोलता सांगितलं, भाऊ ही स्कीम याच्यामध्ये बसता बसवता येते का पहा टंचाईमध्ये. टंचाईमध्ये ही स्कीम टाकली. मंगरूळ, सुतारखेड, रायपूर, शिंद, आणखीन एक कुठलं तरी गाव होतं, असे पहा गणूर. कमिशनर साहेबांच्याकडे कमिशनर साहेब सह्या करीना नाही म्हणे, मी नाही करणार सह्या, हे निकषात बसत नाही. मी त्यांना समजून सांगितलं नियम असा आहे असा आहे, बा हा शासन निर्णय नाही, मी करणार नाही. ठीक आहे, चार वाजले होते, तिथून निघालो घाई घाई, मुंबईला गेलो, आठ साडेआठला मुंबईला पोहोचलो. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर मला सांगितलं मुख्यमंत्री तब्येत बरी नाही आहे, ते आज तुम्हाला भेटणार नाही. मी म्हटलं नाही, सांगा निरोप आहे, शिरीष कोतवाल आलेले आणि चिडलेले कमिशनर माझं काम ऐकत नाही आहे.
पृथ्वीराज चव्हाण वैताग आला, काय शिरीष काय काढलं? म्हटलं हे असं असं काम आहे आणि तुमचा कमिशनर आहे केलं, आपण उद्या बघू ना. म्हटलं नाही, मला आज कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यावर मंजुरीची सही पाहिजे. त्यांनी कलेक्ट कमिशनरला फोन लावला. डगळे का डाळ काय नाव डगळे नाही, डगळे नाही, असं नावाचे काहीतरी तीन अक्षराचं नाव होतं. ते कमिशनर होते. कमिशनरला सांगितलं मी पृथ्वीराज चव्हाण बोलतो, शिरीष कोतवाल माझ्याकडे आले आणि त्यांनी मला जो शासन निर्णय दाखवला त्या निकषामध्ये ही आज पाचही स्कीम बसताय, तुम्ही मंजूर करा. त्यांनी सांगितलं नाही साहेब, न मंजूर करा असा नियम तसा आहे. ए मी पृथ्वीराज चव्हाण सांगतोय, या स्कीम मंजूर कर, नाही तर मला सांग तुला कुठं जायचं तिथं पाठवतो म्हणे. ते पहाटे रात्री निघालं, पहाटे पाचला माझ्या रूमवर आले आणि पहाटे पाचला त्यांनी सह्या केल्या होत्या. अशी शिरीष कोतवालच्या शब्दामध्ये ताकद आहे. पहाटे पाचला ती फाईल फिरवली, संध्याकाळपर्यंत परत मुंबईला त्या डिपार्टमेंटला दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ऑर्डर घेऊन आल्या. चौथ्या दिवसात कामं चालू झाले होते. ते कामं करायचे कोणी? टेंडर काढायला एक महिना लागणार होता. किती महिने लागणार होते टेंडर काढायला? एक महिना. म्हटलं टेंडर काढायचं नाही. परत कमिशनरकडे गेलो आणि त्यांना सांगितलं खास बाब म्हणून ना ग्रामपंचायतीने कामं करण्याची परवानगी द्या म्हणून. आणि त्यावेळेला दहा लाखापुढचं काम करता येत नव्हतं ग्रामपंचायतीला, तरी देखील टंचाईची परिस्थिती लक्षात घेता ग्रामपंचायतीला नव्याण्णव लाख चाळीस हजार रुपयाचं काम करण्याची परवानगी दिली आणि ग्रामपंचायत काम पूर्ण केलं. येतं आज पाणी तुमच्या गावाला? मग सांगा दहा राहुल आहेरांचं दहा वर्षात एवढं मोठं योगदान असलेलं काम सांगा. एक जर तुमच्या अपेक्षा सोडली तर दुसरं काम सांगा मला, तुम्ही सांगा दुसरं काम नाही आहे.
गावाला बीजल योजनेअंतर्गत आमच्या गावाला पहिल्यांदा एक कोटी आला, नंतर शहाऐंशी लाख रुपये असा भरघोस निधी आला. पण त्या निधीचा पुरेपूर गावाला फायदा होत नाही भाऊ, कारण की भाऊंच्या काळामध्ये तुम्ही जी योजना दिली त्याच्यामध्ये विहीर दिली होती, पण आम्हाला त्या धरणात पहिलीच विहीर बाहेराची होती, माझ्या अंदाजाने तरी बाहेराची होती, आता मी नाही त्या, त्या धरणात पहिली विहीर बाहेराची होती. तर ते विहिरीचे अंतर खूप असल्यामुळं तिथं त्या विहिरीचा आमच्या गावाला उपयोग नाही होऊ राहिला. योजना दोन कोटी रुपये शासनाने दिल्या, फक्त या योजना कशा दिल्या, तीच योजना डबल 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 डबल, कारण ग्रामपंचायतीचं काम काय तो योजना आली परत पाठवता येत नाही. ते आम्ही काम पण केलंय, पण त्या विहिरीमुळे गावाला पिण्याचा पाण्याचा कुठलाही स्रोत नाही उरायला. तर तुम तुमच्या माध्यम माध्यमातून आम्हाला नवीन विहिरीची जर काही जर पूर्व योजना तुम्हाला करता आली तर ते चांगलं होईल. त्याच्यानंतर भाऊ आमचं गाव आहे महाराष्ट्र तालुक्यात बाहेर गाव आहे, तर गावठाण किंवा शिवार पूर्ण तालुक्यात शिवार गाव क्षेत्र कमी असणारं भाड्या गाव आहे. ह्या गावा गावामध्ये शहीद जवान प्रत्येक कुटुंबात म्हणलं तरी माझ्या एक शहीद जवान असेल. हा, आमदार साहेब आहे, त्यांच्या वारंवार आमच्या इथं व्यायाम आमच्यावाल्या आमच्या व्यायामासाठी साहित्य आहे. स- माझ्या सरपंचांनी साहित्य अवेलेबल केलं आहे, जवळपास दहा लाख साहित्य आहे आमच्याकडे. तर या आमदार साहेबांनी इतके प्रस्ताव केले, इतके प्रस्ताव केले की आम्हाला व्यायामशाळेची बिल्डिंग द्या. तर त्यांच्याच यानं काही बिल्डिंग देता आणि त्यांनी ते भाषण केलं का नाही, तुमच्या गावाला शहीद जवान आहे, स्मारक आहे, तुम्ही मला चार एकर जागा द्या, तुमच्या गावाला मी ते व्यायामशाळा नाही डायरेक्ट स्टेडियम करून देतो. सांगा, ह्या गावाला जर गावठाण नाही आहे, बिल्डिंग बांधाय जागा नाही, तुम्ही चार एकर जागा जर बाहेर का मागा ती गाव देईल कुठून, व्यायामशाळा देईल कुठून? भाऊ आमच्याकडे एवढा तो विहीरचा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे का आमचा शिवार खूप छोटा, तर आम्हाला शिवार रस्त्याची खूप गरज आहे. या बाळामध्ये एक पण शिवार रस्ता झालेला नाही आजपर्यंत. तेवढे रस्ते तुमच्या माध्यमातून.
सभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत आपल्याला शिरीष कुमार कोतवाल यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं ठरवलं, सगळ्यांनी ठरलंय बाहेरापुरतं तरी. मी काय बाहेर जास्त हिंडलो नाही. आता भाऊनी केलेले कामाची यादीच मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. लहान मोठे दोन पाच हजार तलाव सिमेंट प्लग म्हणून छोटे मोठे बंदरे म्हणून अठरा बंदरे हे भाऊच्या कारकिर्दीत झाले. त्याला गुरु होते आमचे खासदार कांडोळे साहेब. त्याच्यानंतर आता भाऊनी सांगितलं चौवेचाळीस गावचं योजनेचं पाणी आम्हाला देत होते, आम्हीच घेतलं आणि ते माग पडत होतं. भाऊनी सांगितलं माग पडत म्हणून जांभुकी धरणाचं पाणी त्यांनी दिलं, समोरची ऑफिस त्यांनी दिली. आपण शेवटी गेल्यावर मसन काही जातो ना, ती स्मशानभूमी सुद्धा पहिली जुनी त्यांनी दिली, तिथं सभामंडप त्यांनी दिले, बरेच काय मी दिले, पूल दिला.
पूल पूल हा.
आता दोन्ही पुलं त्यांच्याच कारकिर्दीतले. आता ते फुलं देते ते दादा सगळं सांगतील, मी सगळं बोलून बरोबर नाही ना, मग खाली काय उरत. आता प्रॉब्लेम असा आला, शेतकऱ्याची त्याला लाईट फुकट दिली. आता मी जे अर्ज केला का माझ्या मी आम्ही सरपंच असताना डीपी बसवली तर तिथं तीन फेजचे दोन सँक्शन आहे आणि तीन चार वर्षापासून ती लाईटच चालत नाही. मी बोललो अरे आमचं माझे शेततळा केलं होतं बरं का नाही दादा, त्याच्यात ते पाणी पोहोचतच नाही, लाईटच तीन पेजी सिंगल पेजी दिली, सिंगल पेजच्या मोटरी घेतल्या, ते वर चढे पाणी मारीत नाही, ते तळेचे कागद फाटला, त्याच्यात गुलतुर उगली, चालतो वैयक्तिक प्रश्न आला. म्हणजे हे शेतकऱ्याला जर लाईट देतं फुकट देतं, अरे इकतच देत नव्हतं फुकट कशा देत्या, म्हणजे बरेच प्रश्न आहे. तो जाऊ जातो इलेक्शनचा भाग नाही आहे. आपल्याला काही करून आपल्या वट्याचा काळ जसं जुने लोक म्हणते उठल्याचा काळ बरा राहतो, म्हणून आपण शिरीष कोतवालला बटन तीन नंबरला पंजे आणि शिनो बटन दाबून भरघोस मताने विजय करावे अशी माझी सगळ्यां.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.